TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. बारामतीकरांना सगळ्यांना माहिती आहे, फॉर्म भरल्यावर शेवटची सभा होत असे. आता का सगळीकडे फिरावं लागतं? काही वेळ आली, आम्ही सांगत होतो, आम्ही करतोय, आम्ही राज्य चालवू शकत नाही का? माझी प्रशासनावर पकड नाही का? हे सर्व करताना आम्ही आजही शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही, अशा शब्दात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निशाणा साधला. बारामती येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात पवार यांनी ज्येष्ठ नेते पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह भावंडांवर देखील उपमुख्यमंत्री पवार यांनी बोचरी टीका केली. यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांनी त्यांच्या कुटुंबियांवर देखील निशाणा साधला. पवार म्हणाले, ही निवडणूक तुम्हा सर्वांच्या हातात आहे. कृपया भावनिक होऊ नका. काही काही गावात वेगळे सुरू आहे. काय करायचं, कसं करायचं, या वयात त्यांना कसं सोडायचं असे भावनिक होतील. पण तुम्ही प्रत्येकाला भरभरून दिले आहे. आपले विकासाचे कामाचे दिवस आहेत. केंद्र आणि राज्याची जोड मिळाल्यास आपली प्रगती होणार आहे. त्यांच्या हातात काहीच नाही तर ते काय करणार, असा टोला यावेळी शरद पवार यांना त्यांनी लगावलाय. यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांनी त्यांच्या कुटुंबियांवर देखील टोलेबाजी केली. पवार म्हणाले, माझ्या निवडणुकीला कधी माझी भावंड फिरली नाहीत. आता गरागरा पायाला भिंगरी बांधल्यासारखं फिरत आहेत. तुमचा भाऊ होता त्यावेळी तुम्हाला फिरावंसं वाटलं नाही. पावसाळ्यात छत्र्या उगवल्याप्रमाणे या छत्र्या उगवल्या. हे काही दिवसापूर्वी मर्यादित आहे. मतदान झाल्यावर छत्र्या परदेशात सफर करायला जातील. त्यांना तीच सवय आहे. मी अजून फार तोलून मापून बोलतोय. एकदा जर मी तोंड उघडलं, यातील कित्येक लोकांना फिरता येणार नाही, तोंड दाखवता येणार नाही. मी गप्प आहे म्हणून फार वळवळ करताय का, असा इशारा उपमुख्यमंत्री पवार यांनी त्यांच्या कुटुंबियांना दिला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.